नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला चाईचा मोहर ही रानभाजी करून दाखवणार आहे. ही भाजी फक्त पावसाळ्यातच मिळते आणि खायला खूपच चवदार आणि पौष्टिक असते. त्यामुळे अशा प्रकारची भाजी तुम्हाला मिळाली तर तुम्ही ती आणून नक्की करून बघा आणि करायलासुद्धा खूपच सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी ही पाव किलो चाईचा मोहरची भाजी घेतली आहे. बघा, अशा प्रकारची असते ही भाजी. या भाजीचे आपल्याला फक्त दाणे घ्यायचे आहेत. ही भाजी कशी स्वच्छ करायची ती मी आता तुम्हाला दाखवते आहे. बघा, अशा पद्धतीने याच्या काड्या अशा ओढून त्याचे दाणे काढून घ्यायचे आहेत आणि हातावर चोळून दाणे दाणे काढून घ्यायचे आहेत. आता मी काड्या ओढून सगळे भाजीचे तुरे काढून घेतले आहेत. आता मोठे मोठे दाणे चोळून निघतात, पण छोटे छोटे कोवळे दाणे निघत नाहीत. पण आपल्याला जेवढे निघतील तेवढे काढायचे आहेत आणि कोवळ्या कोवळ्या काड्या आल्या तरी चालतील. अशा पद्धतीने आता चोळून चोळून सगळे दाणे काढून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता, ज्याचे दाणे निघाले त्याच्या काड्या वेगळ्या निघाल्या आहेत. चोळून चोळून वरच्यावर हलक्या हाताने काड्या काड्या काढून टाकायच्या आहे. अशा पद्धतीने आता मी सगळी भाजी स्वच्छ करून घेते. सगळ्या भाजीचे दाणे आता काढून झाले आहेत. भाजी आता स्वच्छ पाणी टाकून धुवून घ्यायची आहे. चाळणीने गाळून भाजीतलं पाणी काढून घ्यायचं आहे. कढईमध्ये आता दोन अडीच ग्लास पाणी टाकायचं आहे आणि ते उकळून त्यामध्ये भाजी तीन चार मिनटं उकळवून घ्यायची आहे. भाजी उकळवून घेतल्यामुळं त्याची तुरट चव लागत नाही. भाजी उकळेपर्यंत मिरची वाटून घेऊया. मिक्सरमध्ये पाच सहा हिरव्या मिरच्या आणि एक लसूणाची कांडी सोललेली वाटून घ्यायची आहे. लसूण आणि मिरची आता मी वाटून घेतलं आहे. भाजी मोठ्या गॅसच्या फ्लेमवर तीन चार मिनटं उकळवून घेतली आहे. भाजीतलं पाणी गाळणीने ओतून काढायचं आहे आणि पळीने असं दाबून त्यातलं पाणी पूर्णपणे काढून टाकायचं आहे. कढईमध्ये एक टेबलस्पून तेल घालायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. जिरे मोहरी तडतडले की त्यामध्ये एक मोठा कापलेला कांदा घालायचा आहे. एक मोठा कांदा कापून घेतला आहे, तो मी आता यामध्ये घालते आहे. कांदा चांगला लालसर रंगावर परतून घ्यायचा आहे.
कांदा चांगला परतून झाला की त्यामध्ये हिरव्या मिरचीचं वाटण टाकून परतून घ्यायचं आहे. चिमूटभर हिंग टाकायचं, अर्धा छोटा चमचा हळद टाकायची आहे आणि परतून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये चाईच्या मोहराची भाजी टाकून छान परतून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता परत एकदा छान परतून घ्यायचं आहे, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तीन चार मिनटं शिजू द्यायचं आहे. तीन चार मिनिट झाले आहेत, भाजी छान सुकी झाली आहे. भाजी आता तयार झाली आहे आणि छान शिजली पण आहे. आता ती काढून घेऊया. चाईच्या मोहराची भाजी करायला खूपच सोपी आणि खूप चवदार लागते. तुम्हाला ती पावसाळ्यात कुठे मिळाली तर तुम्ही नक्की ती आणून बनवून बघा आणि भाकरीबरोबर चपातीबरोबर खा, खूपच छान लागते. नक्की ट्राय करून बघा.
रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.